हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dating. Datingचा मराठीत अर्थ तारीख घालणे, काळ मोजणे, मागे पडत असणे, अप्रचलित असणे किंवा प्रेमी युगलाचे नियमितपणे एकांतात भेटणे होत आहे. Datingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They have been dating for three months. दुसरा वाक्य आहे, She met her husband through a dating agency. तिसरा वाक्य आहे, Find a historian who can help you in dating or describing it. चौथा वाक्य आहे, Scientists have found a more accurate way of dating cave paintings. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.